हे बघा, पोरं आहेत, दाखवा इकडं.
बरी आहेस ना तू? सांग, आमदार साहेबांना सांगू, बरी आहेस का? हा, ओके.
गोरगरिबांच्या कैवाऱ्याने केली जखमी विद्यार्थ्यांची चौकशी. स्वतः रुग्णालयात उपचार घेत असताना देखील आपल्या जनतेची काळजी. एस टी अपघातात जखमी विद्यार्थ्यांची चौकशी करण्यासाठी साधला व्हिडिओ कॉलद्वारे संवाद. आमदार भरतशेठ गोगावले यांनी साधला पोलादपूरमधील जखमी विद्यार्थ्यांशी संवाद. आज सकाळी पोलादपूर तालुक्यातील कुडपण रस्त्यावर एस टी महामंडळाच्या बसला रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात बस आपटून अपघात झाला. यात तीस विद्यार्थी प्रवास करत होते. यातील नऊ विद्यार्थी जखमी झाले. त्यांना पोलादपूरमधील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या अपघाताची माहिती गोरगरिबांचे कैवारी म्हणून ज्यांची संपूर्ण राज्यात ओळख असणारे महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांना समजताच गेली दोन तीन दिवसांपासून बॉम्बे रुग्णालयात स्वतः उपचारासाठी ॲडमिट असताना त्यांनी आपल्या सुनबाई साधना विकास शेठ गोगावले यांना पोलादपूर येथील ग्रामीण रुग्णालयात जाण्यास सांगत विचारपूस करत सर्वतोपरी मदत करण्यास सांगितले आणि सौ साधनाताई यांनी लागलीच रुग्णालयात धाव घेत जखमी विद्यार्थी वर्गाची विचारपूस करत दिलासा दिला. तर यावेळी स्वतः रुग्णालयात उपचार घेत असताना देखील आपल्या गोरगरीब जनतेची काळजी बाळगणाऱ्या आमदार साहेबांनी या जखमी विद्यार्थ्याजवळ व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधत विचारपूस केली. आमदार भरत शेठ हे गेल्या तीन दिवसापासून फ्रूट पॉयझन झाल्यानं बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात, तरी देखील आपल्या जनतेपोटी असणारं प्रेम आणि काळजी त्यांनी दाखवून दिली आहे. Bureau report, Tej Marathi news, Poladpur, Raigad.
हे बघा, पोरं आहेत, दाखवा इकडं.
बरी आहेस ना तू? सांग, आमदार साहेबांना सांगू, बरी आहेस का? हा, ओके.